राजसाहेब ठाकरेंनी विचार करायला पाहिजे या गोष्टीचा की गोरगरिबांना आरक्षणाची आवश्यकता आहे, आवश्यकता आहे. श्रीमंताला एसीत बसणाऱ्याला आरक्षणाची किंमत नाही कळणार. तुमचं प्रत्येक वेळेस तुमचेच विचार जनतेवर लादून चालत नाही आणि तुम्ही तुम्ही ते लादू पण नका.
साहेब,
आरक्षणाची गरज नाही असं सुद्धा raj thackeray म्हणतायत.
आर्थिक निकषावर रा- अ, आरक्षण हवं असं पण
त्या त्यांना गरज नाही, बाकीच्यांना आहे ना. आता काय असतं, राजसाहेब ठाकरेंनी विचार करायला पाहिजे या गोष्टीचा की गोरगरिबांना आरक्षणाची आवश्यकता आहे, आवश्यकता आहे. जे त्यांना वैभव मिळालं गोरगरीब जनतेच्या मराठ्यांच्या जीवावर मिळालेलं आहे आणि श्रीमंताला एसीत बसणाऱ्याला आरक्षणाची किंमत नाही कळणार. ही झळ गोरगरीब जनतेला बसलेली. त्यांच्या भावना फक्त एकदा जाणून घ्या आणि मग म्हणा तुम्ही मराठ्यांना किंवा महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही. एकदा त्यांच्या घरी जाऊन विचारा, विद्यार्थ्यांना विचारा, विद्यार्थिनींना विचारा, तुला आरक्षणाची गरज आहे का? ती जर नाही म्हणली तर मग तुमचं मत व्यक्त करा. तुमचं प्रत्येक वेळेस तुमचेच विचार जनतेवर लादून चालत नाही आणि तुम्ही ते लादू पण नका.
साहेब.